आता हात लावा येतो.
वॉचणार एकदा.
आता हात लावा येतो.
वॉचणार एकदा.
दारूबंदी झाली पाहिजे, झालीच पाहिजे. महिलांना न्याय मिळालाच पाहिजे.
परवा दिवशी पण पुन्हा समक्षच केलेले आहे.
हा,
आपल्या रेड कंटिन्यू चालू आहे. तुम्ही आणखीन माहिती द्या, आपण आणखीन रेड करू आणि पूर्णतः तुमच्या सहकार्य तुमच्या सहकार्यानं शंभर टक्के आपण दारू बंदच करू.
रेड करूनही काय त्यांना उपयोग होत नाही, बोलतात त्या.
दारूबंदी करा सर, एवढीच विनंती आहे तुम्हाला.
साहेब, किती दिवस किती दिवसात दारूबंदी होईल तरी?
दारूबंदी आजच होणार, आजपासून दारूबंदीच आहे.
आजच ना? आणि
दारूबंदीला दारू विक्रीला कोणी परवानगी देत नाही, अवैध दारू विक्रीला, त्यामुळे दारू बंदीच असते.
सर हं.
फक्त गरज आहे की ती माहिती आम्ही तर काढतो, पण तुम्ही पण माहिती आम्हाला द्या. आम्ही तुमचे नाव गोपनीय ठेवू आणि त्यांच्यावर अतिशय जे का कायदेशीर कारवाई ती कायदेशीर कारवाई करू आपण, रेड करू वेळोवेळी. आणखीन काय तुम्हाला माहिती अधिक असेल तर तशी माहिती द्या, कुठं ते साठा करून ठेवत असेल तशी माहिती असेल.
हे बाया इतक्या त्रासलेल्या आहेत ना ह्या त्रासाला, पर जीवाचं बरं वाईट करते, इतक्यापर्यंत गेलेले आहेत बाया. पर त्यांना भाकरीच नाही.
नाही नाही का
दिवस पिऊन आले ना रात्रीचे कामावरून येतात बाई, म्हणजे दिवसभर काम करीत आहेत, संध्याकाळी घरी आल्या का स्वयंपाक केलेलं ते खाऊ सुद्धा देते नाही. आणि त्यात मारी त्यात जवळचे पैसे सुद्धा बायांच्या जवळच घेऊन जातात आणि दारू पितात. इतक्या वैतागलेल्या आहेत बाया पार.
करू आपण शंभर टक्के बंद करू. तुम्ही फक्त आम्हाला माहिती द्या, आपण बंद करू.
साहेब, काही दारू व्यावसायिक आहे, गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक आहे आणि ती दम वगैरे देतात, दमदाटी करतात, त्याच्यामुळं महिलांची संख्या आज आपल्याला थोडीफार हे दिसते, कमी दिसते. पण त्यांचे जर दारूबंदी आप- धंदे आपण जर बंद केले अ, तर खरंच अ, खूप चांगलं होईल.
गुंड असो की कोणी कोणत्या कशाशी संबंधित असो, आपल्याला त्याच्याशी काय देणं घेणं नाही. आपल्याला दारू बंद करायची आहे आणि दारूबंदी झालीच पाहिजे या मताचा मी आहे. कोणी असेल तर त्याच्यावर शंभर टक्के कारवाई होणार आहे,
आम आम्हाला धमक्या वगैरे येतात किंवा उद्या समजा आम्हाला ते धमक्या देणार, त्यावेळेस तुम्ही कोणता को कशा प्रकारे आम्हाला मदत करणार?
शंभर टक्के कायदेशीर कारवाई होणार त्यांच्यावर.
हा
कोणी ज्यांनी धमकी दिली, धमकी देत असतील त्यांच्यावर देखील कारवाई होणार.
साहेब.
हा, माझं मंगळसूत्र माझ्या नवऱ्याने दारूच्या निशात मी डब्यात लपून ठेवलं होतं, ते न्यायला त्यांनी विकलं, त्या दारूवालीलाच दिलं, पण त्याच्यातलं काय काही रुपया आणला नाही घरी. मी दोनशे रुपयाचं काम केलं होतं, त्याची बाजरी आणली, घरात आणून ठेवली होती. त्यांनी आले घरात घेऊन गेले. संध्याकाळचं विचारलं मला जेवाय दे, मी जेवायला काही बनवलेलंच घरातच नाही तर काय बनवून देऊ ना. तर त्यांनी डायरेक्ट मला मारहाण केली, माझं मंगळसूत्र पूर्ण नेलं. माझ्या आई वडिलांनी दिलं मला ते. आतापर्यंत माझ्या प- एक फुटका मनी सुद्धा नाही आले माझ्याकडे. आमची बारीक बारीक लेकरं, आम्हाला या लेकरांचा लय त्रास आहे. मोठ्यांनी लेकरं आहेत, बारावीला दहावीला जात्यात आमची मुलं, त्यांच्यावर सुद्धा लय परिणाम होतोय.
पर तो का लहान मुलं आहे, एवढे लहान मुलं घेऊन बाया पावसात उन्हात कामाला जातात.
आमच्या घरच्यांचाही होतोय, दारूवाल्यांचाही होतोय, दारू पिणाऱ्यांचाही होतो, येता जाता माणसं आहेत त्यांचं.
ठीक आहे, शंभर टक्के आता बंद करून टाकू ते दारू.
पूर्ण बंद झाली पाहिजे
बंद झाले पाहिजे.
बंद होण्यासाठीच आम्ही वारंवार रेड करतो, वारंवार आम्ही देखील रेड करतो, ते बंदच होणार आहे.
ना आमची वस्ती होत. आमच्या बार घरात का दारात आम्हाला व्यवस्थित अशी जगून देती नाही.
गावांचं सह गावकऱ्यांचं सहकार्य तुमचं सगळ्यांचं आणि आमच्या कारवाया काही एकत्रित केल्या तर शंभर टक्के बंद होणार आहे.
रात्रीचे एक एक दीड दीड वाजेपर्यंत आमच्या घरांनी तो राडा राहतो.
पण रात्रीचे ना बारा एक वाजेपर्यंत ते फिरत असतात.
आणि आज आम्ही हे तुम्ही दिलेलं निवेदन आहे ना, दारूबंदी विभाग एक आहे, दारूबंदी विभागाला देखील एक निवेदन आम्ही पाठवणार आहे.
असं धरावं एक मिनिट.
त्यांच्या आमच्या आणि आपण सगळ्यांनी मिळून संयुक्त कारवाई करू आणि ते दारूबंदी शंभर टक्के होईल.
बरंच होईना आम्हाला झालं तर आम्ही दोन घास सुखाने खाऊ, दोन घास लेकरांना सुखाने घालू, शाळेत पाठवू.
साहेब, आमचा एक म- मुद्दा.
जर घरीच असं असले आमच्या लेकरांना आम्ही काय असं शाळेत पाठवायचं? हा, आज आमचे लेकर बारावी तेरावीची पोरं आहेत.
पोरांना टायमावर डबा सुद्धा व्यवस्थित देता येत नाही, पैसे घरात नसल्यावर, बाजार हाट नसल्यामुळं.
आपण आपण शंभर टक्के बंद करतो. आपण कसल्याही परिस्थितीत
चालतंय, साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे, साहेब बंद करतील त्याबद्दल.
आमची फक्त एवढीच विनंती आहे साहेब, दारू धंदा बंद करा, पण पूर्ण पिंपरखेड गावातला बंद करा.
पूर्ण आमच्या जेवढे शिव आहे ना
हा,
शंभर टक्के बंद होईल.
पिंपरखेडची तेवढे शिव पूर्ण बंद करून टाका. त्यांना वाटलं तर पुढे टाकू द्या, पण आमच्या शिव टाकू नका.
हा,
काय महिला सर खूप घाबरतात, कारण त्यांची तेवढी दहशत आहे गावामध्ये, त्याच्यामुळे काय महिला आल्या नाही. तीन चार दिवस मीटिंग लावली या महिलांची, तेव्हा ह्या महिला तयार झाल्या.
आल्याच नाही आमच्या बरोबर.
आपण करू शंभर टक्के बंद.
हा,
आम्हाला डायरेक्ट आमच्या महिला बोलल्या, म्हणजे म्हटल्या का तुम्हाला चाकू सुरींनी मारतील त्या रात्रीच्या रात्रीच्या, जाऊ नका, मोर पाऊल उचलू नका. आम्ही बोललो आम्हाला मारले ते मारू द्या, आम्ही काय कुठं जगायला आलेले, मरायचे एकदाच मरायचे, देव मारेन तेव्हा मरू आम्ही म्हणलं.
नाही नाही ते नाही, आपण दारू धंदे शंभर टक्के बंदच करणार आहे. ते कुणाचेही असो, ते काय आपल्याला ते कोण समोरचा कोण आहे याच्याशी काय देणं घेणं नाही, त्याच्यावर शंभर टक्के कारवाई होणारच.
त्याच्यामुळे आम्ही हे पाऊल उचललंय, आम्हाला साथ द्या. चालेल.
चालेल चालेल, सगळ्यांनी एकदा घोषणा द्या
दारूबंदी झाली पाहिजे, झालीच पाहिजे. महिलांना न्याय मिळालाच पाहिजे. दारूबंदी झालीच पाहिजे. पिंपरखेड गावातली दारूबंदी झालीच पाहिजे. महिलांना न्याय मिळालाच पाहिजे.
आम्हाला.